टकारी समाजातील सुपुत्रांचा सत्कार. श्री दत्तात्रेय फकीरप्पा गायकवाड यांची तहसीलदारपदी पदोन्नती होऊन धाराशिव उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालय येथे नेमणूक झाल्याने दादाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्था व गुरुकृपा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मित्रपरिवाराच्या वतीने गुरुकृपा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री रमेशदादा जाधव यांच्या हस्ते मानाचा फेटा, शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच श्री प्रशांत बाबुराव जाधव यांची देखील उपअधीक्षक सिटी सर्वे धाराशिव उस्मानाबाद येथे पदोन्नती मिळाल्याने त्यांचा सत्कार दादाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराजभाऊ जाधव यांच्या हस्ते मानाचा फेटा, शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले श्री गजानन शरदचंद्र गायकवाड, सहाय्यक महसूल विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांचा देखील सत्कार शिवाजीभाऊ जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. आणि कबड्डी महाराष्ट्र राज्य निवड समिती सदस्यपदी श्री अंबादास मारुती गायकवाड यांची निवड झाल्याबद्दल चायप्पा मामा चव्हाण यांच्या हस्ते त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यावेळेस अक्कलकोट तालुका जेऊर ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच सुनीलदादा जाधव, बाबासाहेब शेख, रवींद्र गायकवाड, बालाजी जाधव, यल्लप्पा जाधव, निलेश गायकवाड, विवेक जाधव, नागेश कलाल, शंकर लांडगे, ऋषिकेश जाधव, श्रेयस गायकवाड, सुजल गायकवाड, समर्थ जाधव, अनिकेत गायकवाड, पृथ्वी जाधव आदी उपस्थित होते.